सर्व श्रद्धावान धम्मप्रेमी, श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी अश्विन पौर्णिमेच्या निमित्ताने ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा, तालुका खुलताबाद या ठिकाणी महत्त्वपूर्ण या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी तुपे परिवाराने केलेलं आहे. तुपे परिवारामधील बौद्ध उपासिका बिजलाबाई फुलचंद तुपे या आईंनी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असे 3 महिने उपोसथ व्रताचं पालन केलेलं आहे. अर्थात त्यांनी वर्षावास केलेला आहे आणि या वर्षावासाच्या निमित्तानं, उपोसथ शिलाच्या या समारोपाच्या निमित्ताने त्यांनी तुम्हा सर्वांना निमंत्रित करून या पवित्र बुद्धभूमी मावसाळा या ठिकाणी आपणा सर्वांना या ठिकाणी कार्यक्रमासाठी या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. तेव्हा कार्यक्रमाच्या निमित्तानं तुपे परिवाराकडून बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून या ठिकाणी प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन होईल. ज्यांनी सतत 3 महिने उपोसथ व्रताचं पालन केलं, अशा बौद्ध उपासिका बिजलाबाई फुलचंद तुपे या आईंना या ठिकाणी सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करावं. बिजलाबाई फुलचंद तुपे.
पुढं व्हा, पुढं सरका, सरका पुढं. करा, असे हात जोडून उभा राहा. फुलं फुलं टाकताना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बस झाले, बस झाले, त्याच्यात ठेवा. चटकं बस.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशोक फुलचंद तुपे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्धोपासिका निर्मला अशोक तुपे.
आले नाही अजून, आले नाही अजून.
अच्छा, अशोकराव तुपे काही कारणानिमित्तानं बाहेर गेलेले आहेत, तर त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका निर्मलाबाई तुपे यांना सूचना आहे की आपण पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन करावं.
दोघं बाहेर. चार आणायला गेली पाणी. वरती घ्या आणि ठेवा तिथं. एक घ्या, एक. तिथंच ठेवा, तिथंच ठेवा, खाली खालीच ठेवा.
बूट गरम करा पहिले.
वरती तोंड करा, वरती तोंड करा.
त्यानंतर आयुष्यमान राहुल फुलचंद तुपे आणि त्यांच्या धर्मपत्नी बौद्ध उपासिका जयश्री राहुल तुपे.
हे पण.
अशा पद्धतीने या ठिकाणी तुपे परिवाराकडून पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वांनी हात जोडावं, सर्वांनी हात जोडायचे, असे छातीशी हात जोडायचे, छातीशी. काही काही लोक हात जोडतात, असा खाली मांडीवर सोडून देतात, जसं काय हातामध्ये जीव नाही राहिला, जसं काय हात गळून गेले, जसं काय. आम्ही छातीशी हात जोडायचे आणि मी म्हणतो त्याप्रमाणे शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो, अरहं सम्मा संबुद्धो, भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. दुतियंपि ततियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा सीलं देथ मे भन्ते. दुतियंपि ततियंपि ओकास अहं भन्ते त्रिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा सीलं देथ मे भन्ते.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Āma bhante. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
साधु, साधु, साधु. करा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
यानंतर या ठिकाणी थोडक्यामध्ये बुद्ध पूजा पाठ, वंदना, त्रिरत्नवंदना होईल. ज्यांना कुणाला म्हणता येत असेल त्यांनी सोबत बोलायचं आहे आणि म्हणता येत नसेल तर सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने हात जोडून आपण सर्वांनी बुद्ध पूजा पाठ, वंदना सर्वांनी ग्रहण करायची आहे.